शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आलेल्या लालसिंग राजपुरोहित याने बळकावलेले दुकान परत मिळाल्याने कांदिवलीमधील दत्ताराम पै व सुषमा पै ह्या मराठी दाम्पत्याने शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. पै कुटुंबावरील अन्यायाची दखल घेऊन उपमुख्यमंत्री शिंदे यांनी लालसिंग राजपुरोहितवर कारवाई करण्याचे आदेश पोलिसांना दिले. शिवसेना शिस्तभंग समितीच्या शिफारसीनुसार शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने विभागप्रमुख लालसिंग राजपुरोहित याला पक्षातून निलंबित करण्यात आल्याचे निवेदन शिवसेना सचिव संजय मोरे यांनी जारी केले आहे. शिवसेना पक्ष हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणार आहे. एखाद्या घटनेत पक्षाचा पदाधिकारी जर चुकीचा वागला असेल किंवा त्याने कुणावर अन्याय केला असेल तर त्याला कुठल्याही परिस्थितीत पाठीशी घातले जाणार नाही, हा संदेश पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी आपल्या कृतीतून दिल्याचे उपनेत्या आणि प्रवक्त्या शीतल म्हात्रे म्हणाल्या. राजपुरोहित याची पक्षातून हकालपट्टी केल्यानंतर त्याने हडप केलेले दुकान शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पै कुटुंबाच्या स्वाधीन केले. दुकानाची चावी पुन्हा मिळाल्याने दत्ताराम पै आणि सुषमा पै भावूक झाले होते. या प्रकरणाची दखल घेऊन कारवाईचे आदेश देणाऱ्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पै कुटुंबाने यावेळी आभार मानले. याप्रसंगी माजी नगरसेवक शंकर हुंडारे, दिंडोशी विभाग प्रमुख वैभव भराडकर, माजी नगरसेविका श्रद्धा पाटील, सुजाता शिंगाडे, अविनाश लाड, संदीप राऊत आणि शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
पै साहेबांना आम्ही आज त्यांचा जो खरोखर त्यांच्या हक्काची जी जागा होती ती आज आम्ही त्यांना त्यांची चावी आज आम्ही त्यांना दिलेली. आत्ताही ते त्यांच्या वास्तूत बसलेले आहेत. पै साहेबांना खरंच जो काही त्रास झाला त्यासाठी आम्ही पक्षातर्फे खरंच दिलगिरी व्यक्त करतो. परंतु माननीय शिंदे साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः पोलिसांना सांगून जो कोणी लालसिंग होता आमचे विभाग प्रमुख, त्यांच्यावर कारवाई करायला सांगितली. कारण इथे कोणी जर अन्याय केला तर त्याला कुठल्याही परिस्थितीत माफी मिळणार नाही. तो आमचा पदाधिकारी जरी असेल तरी जर तो चुकला असेल तर नक्कीच त्याला शिक्षा ही होईल, त्याला कुठल्याही पद्धतीने मागे घालण्यात येणार नाही, असा एक संदेश शिंदे साहेबांनी आज आपल्या या गोष्टीतून दिलेला आहे.
तुम्ही बसलात, काय पहिली भावना?
मला फार फार आनंद होत आहे, फार मी खुश झालो. माझे पोरं बाळं सर्व खुश झाले. मला आहे ना बोलतो वेळ त्रास होतो.
काका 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 शांत.
आणि आज एकनाथ साहेबांनी जे काम केलं त्यांना जेव्हा केव्हा कळलं की बाबा मी त्रास, मला काय त्रास आला, 5 वर्ष या माणसाने त्रास घेतला आणि या
काका, काका,
काय क्या बाहर आमदार?
साहेबांना जेव्हा कळलं की लालूने या माणसाला त्रास दिला तरी तुरंत ऍक्शन घेतलं. पोलिसांना सांगितलं की यांचं काम तुम्ही करा आणि त्याच्यावर हायफाय करा. मला तर आपलं पक्षाचं असून दे, कोणी असून दे, पण जो माणूस गरीब माणसाला त्रास देतो अशा माणसाला सोडू नका.
काका.
शेवटी एकनाथ शिंदे साहेबांनी शीतल मॅडमला सांगितलं की बाबा यांना चावी द्या. बिचारे त्याला रात्री माझ्या घरी आले होते, पण मी माझ्या नाईलाज होता, मी झोपलो होतो, मी आजारी होतो आणि मला उठता आलं नाही आणि मी घाबरलो होतो की कुठले हा लालूचे माणसं आहेत की मला मला भीती वाटली होती, म्हणून मी त्यांना दिलं नाही. त्यांची पण मी माफी मागतो. पण ज्या मॅडमने, शीतल मॅडमने ते एवढं मेहनतीने ते बिचारे रात्रभर माझ्या घरी बिल्डिंगसमोर होते. घरी पण यांनी प्रयत्न केला पण ते वॉचमॅनने दिला नाही. पण त्यांचा रूल आहे तो, त्यांचा काय मी त्यांना म्हणत नाही. मी आज सकाळपासून ते मॅडम आमच्या दुकानामध्ये येऊन बसले, माझ्याकडे वाट बघत होते. शेवटी त्यांनी मला चावी दिली. मला त्यांचं फार फार आभारी आहे त्यांचे. या अशा माणसाला आम्ही त्यांना भरपूर सपोर्ट केला पाहिजे. मला आज फार आनंद आला. मी खास करून एकनाथ शिंदे साहेबांचा धन्यवाद देतो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा करतो. त्यांनी एवढं जेवढं लवकर फास्ट ॲक्शन घेतली त्याच्यामुळे मला सर्वांचं अभिनंदन करायचं मला आहे. I am very thank you. मला जास्त बोलता मला येत नाही, मला त्रास होतो, म्हणून मी आभारी जास्त करून. आणि प्लस आमचे अंडोरे साहेब आहेत, ते पण म्हणजे रात्रभर तिथे आले होते माझ्या बिल्डिंगसमोर मला भेटायसाठी, पण नाईलाजाने मी भेटलो नाही, कारण की मी आजारी होतो आणि मी झोपलो होतो. आणि नंतर मला कळलं मी गेलो आला तर मग त्यांची माफी मागितली की बाबा तुम्ही आला तेवढा रात्रभर आलात, मी तुमची माफी मागतो. ते बोलले काय नाही, आम्हाला आदेश आला आहे वरून की बाबा असा असा लालूची तुरंत ॲक्शन घेऊन ते ताबा यांना द्या. म्हणून मी ते बिचारे सकाळी 7 वाजेपर्यंत दुकानामध्ये उभे होते आमच्या. त्यांनी दुकान उघडून मग त्यांनी मला मला आतमध्ये घेतलं. तेव्हा मला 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 सॅटिस्फाईड झालं, मला really I am very very happy झालं.